नमस्कार. हिवाळा सुरू झाला म्हणजेच वेगवेगळ्या भाज्यांचा सीझन सुरू होतो आणि त्यातीलच एक तुरीच्या हिरव्या दाण्यांची आमटी. तर हिरव्या शेंगा तुरीच्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. मस्तपैकी त्या शेंगा घेऊन आले होते आणि त्याची अशी मस्तपैकी रस्सेदार चटकदार आमटी बनवून तयार झालेली, खायला अतिशय चविष्ट ही आमटी लागते. एकदा नक्की बनवून बघा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, लसूण, आलं, कोथिंबीर, एक लाल मिरची घेतलेली आणि तुरीचे दाणे जे आहेत ते निवडून घेतलेले आहेत. कुकरमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण थोडंसं जिरं घालून घ्यायचे आणि जिरं छान असं तडतडणं गरजेचं आहे. जिरं छान असं तडतडलं पाहिजे. आता जिरं इथे तडतडतंय, यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालून घेतलाय. चॉपरमध्ये बारीक चिरलाय कांदा, खूप छान असा बारीक चिरला जातो. परतून घ्यायचंय त्याला. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी मूठभर शेंगदाणे घालून घेतलेत. यामध्ये आपल्याला चार ते पाच पाकळ्या लसूण घालून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आणि इथे मी लाल मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची घालायची असेल ती देखील घालू शकता. आलं घालून घेते. लसणाची पाकळी मोठी आहे त्यामुळे तीन ते चार पाकळ्या असा अंदाज आपण धरून चालूया. आणि इथे मिरची घालून याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची. थोडंसं पाणी घालून तयार झालेली पेस्ट आपल्याला या कांद्यामध्ये घालून घ्यायची आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. आता शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही इथे तिळाचा देखील वापर करू शकता, त्याने देखील खूप छान अशी चव येते आणि खूप मस्त असं चव देखील तयार होते. आता यामध्ये घरगुती तिखट घालून घेतलेले चमच्याभर, यामध्ये आपण एक हिरव्या मिरचीचा वापर देखील केलेला आहे, त्यामुळे तिखट घालताना आपल्याला अंदाज घेतच तिखट घालायचे. थोडंसं मीठ घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा याला परतून घेतलेलं आहे मी. आणि यामध्ये आता हे जे तुरीचे दाणे होते ते घालून घेतलेले आहेत. एक लहान आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला घातलेला आहे आणि लहान आकाराचा बटाटा. मसाल्याने छान तेल सोडलं होतं. हे सर्व साहित्य यामध्ये घालून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. याला एक ते दोन मिनिटांसाठी परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला मसाल्याचं पाणी घालून घ्यायचंय. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने तुरीच्या दाण्यांची आमटी आज आपण बनवून घेणार आहोत. यामध्ये आपण अतिरिक्त गरम मसाल्याचा वापर अजिबातच केलेला नाही. जो घरगुती मसाला होता तितकाच मसाला घालून आपण ही आमटी बनवून घेणार आहोत. पाणी घालून घेतल्यानंतर याला आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या तीन शिट्या करून घ्यायच्या आहेत. आणि खूप छान असा हे जे तुरीचे दाणे आहेत आणि बटाटा आहे तो मऊ असा शिजला पाहिजे. तीन शिट्ट्यांमध्ये ही भाजी बनून तयार होते. आता ही भाजी जास्त पातळही करायची नाही आणि जास्त घट्टही करायची नाही. मस्त सरसरीत अशी ही भाजी बनून तयार झालेली आहे. गरमागरम भाजी तुम्ही भात, चपाती, भाकरी यासोबत खाऊ शकता. याला आता मी सर्व करून घेते एका प्लेटमध्ये. तर हिवाळ्याच्या सीझनमध्येच या ठराविक भाज्या आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध मिळतात, तर त्या आपल्या आहारामध्ये असणं गरजेचं आहे. तर एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय बाय.